नमस्कार मित्रांनो, कलयुगातील गोष्टी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, खरं प्रेम जर ते खरं असेल तर जीवन देतं, पण जर ते खोटं असेल तर कोणाचा तरी जीव घेतं. अशीच एक कहाणी आहे आजच्या भागात, जिथे प्रेमाच्या नावावर एका पतीचा जीव घेतला गेला. चला जाणून घेऊया ही धक्कादायक गुन्हेगारी गोष्ट. सोनिया ही अठ्ठावीस वर्षाची मध्यमवर्गीय स्त्री. तिचा आणि प्रीतमचं लग्नाला सात वर्ष पूर्ण झाली होती. तो बराच काळ बाहेर असायचा. सोनिया एकटीच घर सांभाळत होती. तिला आयुष्य उदास, रिकामं वाटायचं. एके दिवशी त्यांच्या शेजारच्या रूममध्ये रोहित नावाचा तरुण राहायला आला. तीस वर्षाचा देखणा चेहरा. सुरुवातीला केवळ हसणं, नजरानजर, नंतर हलकीशी ओळख, अधूनमधून बोलणं आणि एक दिवस रोहित आणि सोनियामध्ये आकर्षण वाढत गेलं. दोघांनी एकमेकांमध्ये आधार शोधला. एक दिवस प्रीतम बाहेर असताना सोनियानं रोहितला घरी बोलवलं आणि त्या रात्री दोघांनी एकमेकांना खूप वेळ दिला आणि दोघं एकरूप होऊन दोघांमध्ये रात्रभर संबंध झाले. त्यानंतर हे संबंध नियमित झाले. सोनिया दिवसा गॅलरीत उभी राहून रोहितकडे पाहायची. रात्री तो तिच्या खोलीत यायचा. दोघांनी आपलं जग वेगळंच बनवलं होतं. सोनियाला आता तिच्या नवऱ्याची अडचण वाटू लागली. ती म्हणायची, प्रीतम नसता तर आपण लग्न करू शकलो असतो. रोहित म्हणायचा, पण प्रीतम अडथळा आहे आपल्या दोघांच्या प्रेमात. मग सोनिया तिच्या बहिणीचा दीर विजयला भेटली. पैशाचं आमिष दाखवून ती विजयला तिच्या नवऱ्याचा काटा काढायला तयार करते. पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रीतम घरी असताना सोनिया प्रीतमला बोलते, तू मला वेळ देत नाही, आज आपण सोनीपतला फिरायला जाऊ. प्रीतमसुद्धा तिला नकार देऊ शकत नाही. ती आणि प्रीतम सोनीपतला गेले. तिथं विजय आधीच वाट पाहत होता. सोनिया आणि विजयचं ठरल्याप्रमाणे विजय दारू घेऊन गेलेला असतो. सोनिया प्रीतमला प्रेमाने खूप दारू पाजते. दारूच्या नशेत प्रीतम झोपी जातो. संधीचा फायदा घेऊन विजय त्याचा गळा दाबतो. काही क्षणातच प्रीतम मरण पावतो. विजय आणि सोनिया प्रीतमचा मृतदेह नाल्यात फेकून देतात. दहा जुलै रोजी सोनीपत पोलिसांना नाल्यात एक कुजलेला मृतदेह सापडतो. ओळख पटत नाही. वीस जुलै रोजी सोनिया अलीपूरमध्ये पती बेपत्ता आहे अशी तक्रार दाखल करते. तिनं प्रीतमचा फोन स्वतःजवळ ठेवला होता, सिम फेकून दिलं होतं. त्यानंतर सोनियाने प्रीतमचा ट्रक साडेचार लाखांना विकला. त्यातले पन्नास हजार विजयला दिले. तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रीतमचा मोबाईल अचानक ॲक्टिव्ह होतो. नवं सिम, पण फोन मात्र जुनाच होता. पोलिसांनी लोकेशन ट्रॅक केलं.
अलीपूर परिसरात छापा टाकून एक व्यक्ती पकडली गेली, रोहित नावाची. रोहित सर्व काही सांगून टाकतो. पोलीस सोनियाला पकडतात. चौकशीत ती सर्व कबूल करते. प्रेमात फसवणूक झाली तर माफ करता येतं, पण प्रेमाच्या नावावर खून केला तर शिक्षा टळत नाही. सोनिया, रोहित, विजय तिघही आज तुरुंगात आहेत. पण प्रीतमचं काय? त्याचं आयुष्य कुणी परत देणार? तुम्हाला काय वाटतं? असा खून रोखता आला असता का? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच सत्य घटनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.